अगं मी विचार करतोय काय नाही.
अरे देवा, बोललो ना मी ऑस्कर लेवल ऍक्टिंग आणि ऑस्कर लेवल प्रेक्षक आहे, हिला कधीच काहीच कळत नाही.
हा.
अशी कोणती भाजी आहे त्या भाजीमध्ये एका प्रसिद्ध सिटीचे नाव लपलेले आहे?
याला विचारलं तो बी किचन मधलाच प्रश्न आहे. पा
भिंतीवरून पडला तरी डोकं फुटत नाही, सांगा पाहू ते कोण आहे?
लवकर कळालं तुला. एक से एक नगुने आमच्या घरात. अशी कोणती गोष्ट आहे जी कॉर्नर मध्ये एकच आहे आणि रूम मध्ये दोन आहे?
हा, सगळे रेडी.
सगळे रेडी आहेत?
येस, सगळे रेडी आहे.
तर पहिलं कोड असं आहे, भिंतीवरून पडला तरी डोकं फुटत नाही, सांगा पाहू ते कोण आहे?
पाल.
पाल?
पाल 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 पाल.
नाही, लगेच.
काय बोलाय?
भिंतीवरून पडला
तरी डोकं फुटत नाही.
हा,
डोकं फुटत नाही.
तरी डोकं फुटत नाही.
भिंतीवरून पडला तरी डोकं फुटत नाही, सांगा पाहू ते कोण आहे?
पाऊस.
पाऊस?
हा,
बरोबर आहे, मग तो पण पडतो, तो पण तो ढगातून पडतो.
नाही, पाणी पाणी
पाणी पाणी.
पाणी हा.
मग पाऊस पाऊस आणि पाणी एकच ना.
पाणी पाणी.
हा, मग पाऊस आणि पाणी एकच ना.
हा.
अरे मग हा राईट बोललो ना मी.
मग राईट बोलला ना तो.
हा, असं काय आहे त्यामध्ये सर्व लिहिलेलं आहे पण ते तुम्ही वाचू शकत नाही. सगळं लिहिलेलं आहे पण ते तुम्ही वाचू नाही शकत.
हा, असं काय आहे ज्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे?
पण तुम्ही वाचू नाही शकत.
भविष्य नाही. अय्या, मी गेलो मग.
भविष्य कसं काय?
भविष्य लिहिलेलं आहे पण वाचता येत नाही ना.
बरोबर आहे.
भाग्य आणि भविष्य एकच आहे का?
काय?
अरे
अरे मग काय भाग्य आणि भविष्य.
हा मग बरोबर ना. भाग्य आणि भविष्य एकच आहे.
तुला नाही का एकदम सोपा प्रश्न विचारू हा? सगळ्यात सोपा.
हा,
अशी कोणती भाजी आहे त्या भाजीमध्ये एका प्रसिद्ध सिटीचे नाव लपलेले आहे?
याला विचारलं तो बी किचन मधलाच प्रश्न आहे. पा काय करायचं.
अशी कोणती भाजी आहे प्रसिद्ध सिटीचं नाव लपलेलं आहे त्यामध्ये?
पालक.
पालक? पालक कुठून आली सांगा बरं?
पालक नावाचं गाव आहे का?
पालक हे दुसऱ्या देशातलं गावातलं नाव आहे ते.
हा, हे खरंय एकदम, एकदम
वा.
नाही चुकलं.
खरंय.
खरं आहे ते.
पालक कस काय असं नाव?
पहा तुम्ही सर्च मारून बघा.
लवकर द्या आन्सर पटापट, टाइम नाही इकडं.
तुम्हाला माहिती आहे का प्रीतम?
आता मी कॅमेरामॅन आहे, मला माहिती आहे, पण मी सांगणार नाही.
टिक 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 टिक. द्या कॅमेरामॅन पकडतो.
नाही नाही, आता मी आहे, कोण कशाला हे करायचं.
द्यायचं का? नाही, सांगा सांगा.
नाही नाही
मेथी नाही, भाजी नाही, फ्लावर नाही,
कारला कारला.
शिमला
हा.
मिर्च.
नाही
हा बरोबर.
बरं
मग ती मिरची आहे.
भाजी आहे ना.
कस काय भाजी?
हा, तेच भाजी ना शिमला.
तुम्ही मिरच्या
हा, भाजीच आहे ना मग काय असं थोडं आहे.
भाजी नाही ती, मिरच्या मिरच्या आहे.
शिमला भाजीच होती ना त्याची.
हे बा, लवंगी मिरची, शिमला मिरची,
हा, भाजी बनवली होती ना मग.
तुम्ही भाजी खात नाही का कधी?
मिरच्या आहे त्या.
तुम्ही शिमला
हा
अहो मिरच्या जर टाकल्या तरच भाजी होईल, त्याची भाजी
मिरचीची भाजी काही खात का?
हा, म्हणजे भाजीच बनती ना पण त्याची.
वेगळ्या आहे त्या. मग
बरं, नाही नाही, एक दिवस आहे ना, एक दिवस एक ब्लॉग काढा.
हा, तुम्ही मिरची अरे हा.
आज खरंच पप्पानी बनवली शिमला भाजी.
नेक्स्ट. 5 हात 2 तोंड, उभी राहिली एक ठिकाणी. 5 हात 2 तोंड, उभी राहिली एक ठिकाणी.
सावली.
सांगा त्याचं नाव.
सावली.
नाही.
नाही.
सावलीच
5 हात 2
पाल
परछाई.
तोंड, उभी राहिली एक ठिकाणी.
पाल पाल.
5 हात.
नाही नाही,
5 हात 2 तोंड, उभी राहिली एक ठिकाणी.
पाच हात दोन तोंड.
पूर्ण वाच ना तू, अर्धच कोडं सांगत आहे.
सांगा त्याचं नाव. एवढंच आहे.
असं असं आहे का?
हा, मला माहिती,
मग ते उत्तरच येतात नाही.
मला सगळं माहित असतं.
मला तर सावलीच असायला पाहिजे असं.
सावलीचा काय संबंध आहे?
नाही पण पाच हात आहे ना.
हा, नाही ना, तिला पाच हात.
सावलीला 5 हात कसं काय असतं?
दोन तोंड कुठून आली?
हा, दोन तोंड करून
तुम्ही तशी सावली पाहिली तर पळून जाल घाबरून.
हा ना.
या बरोबर बरोबर.
5 हात, 5 हात कसं काय असतं? 1 2 5 हात 2 तोंड.
उभी राहिली एका ठिकाणी, दोन तोंडात का?
पटापट. टिक टिक 1, टिक टिक 2, टिक टिक 3.
काहीतरी फळच असायला पाहिजे. हा, फळ असायला पाहिजे, काहीतरी
लवकर.
पाच हात
फळच असायला
नाही माहिती बा, मी
दोन तोंड.
पळवेळ नाही.
पाहिजे.
5 हात 2 तोंड.
तू उत्तर पाहून जेवून विचार करतोय.
हा हा
एक Oscar level acting, Oscar level acting.
हा
नाही, मला माहिती.
अगं खाली उत्तर पण आहे ना.
हा,
अगं मी विचार करतोय काय नाही.
अरे देवा, बोललो ना मी ऑस्कर लेवल ऍक्टिंग आणि ऑस्कर लेवल प्रेक्षक आहे, हिला कधीच काहीच कळत नाही.
हा <laughs>
असं असं कोड उत्तर होतं त्याला.
मी असं उत्तर कोणाचं उत्तर पण
फळामध्येच आहे पण फळात,
डोळ्यामध्ये का, मग इंग्लिश आहे का हिंदी आहे, मग मराठी आहे का?
हा?
फुलामध्ये नाही, फळामध्ये वाटतंय मला.
चालतंय भाऊ, रिकामं डोकं चालतंय.
दोन तोंड तर
5 हात 2 तोंड.
चला, नाही येते का?
नाही.
सांगू मी आन्सर?
सांग.
हा सांग.
कोणालाच नाही येते?
नाही,
नाही.
नाही.
घड्याळ.
बापरे, कोणते 5 हात?
5 हात 2 तोंड.
पाच हात कोणते बाबा तुझे? तो
मग मी पण त्याच विचार करत, 5 हात कुठे?
अरे देवा, दोन
ते तीन तीन हात सांगितले तरी बाबा ऐकलं.
अरे 5 हात कसं काय?
तोंड सांग.
हे बधीर झालं.
आणि दोन तोंड कुठे आहे त्याला ते सांग.
एकच तोंड आहे.
नाही नाही, तोंडच नाहीये.
त्याच्यामध्ये काहीतरी लॉजिक.
3 हात आहे, 3 हात
हा मग तेच म्हणतो ना, घड्याळाचे.
एक तोंड.
हे लवकर प्रश्न कॅन्सल करायला.
हा,
कोकणातून आली माझी सखी, तिच्या मानेवर दिली एक बुक्की, राग आला म्हणून घरभर पसरली. सांगा पाहू मी कोण? नाही, चुकलं. कब्बशी नाही.
काही बोलते. कोकणातून आली एक सखी, तिच्या मानेवर मारली बुक्की.
कोकणातून आली. हा,
अरे यार, हे वाचलेलं नाही.
आंबा तर नाही.
राग आला म्हणून घरभर पसरले.
नारळ
सांगा पाहू मी कोण?
नारळ नारळ.
नाही.
नाही, चुकलं.
ए काही पण काय उत्तर, सगळं किचन मधलं जर असेल असं काही त्यांनी सांगितलंय का?
कोकणामध्ये लसण नाही ग. नारळ आहे कोकणामध्ये लसण.
लसूण
लसूणच आहे.
<laughs>
बापरे, मध्ये काही पण काय कोकणातून झालेली असते ना.
कोकणातून कस काय आली?
लसूण कुठं कोकणात आहे का इथंच आहे महाराष्ट्रात?
कोकणात नारळ आहे, कोकणात आंबे आहे,
हा,
काजू आहे.
काजू आहे. मग काजूच असेल मला वाटतं का?
कोणती वेबसाईट आहे काय सगळं चुकीचं सांगताय.
बधीर क्वेश्चन आहे ते.
मग काजूचे मला वाटतं, काजूचे मग.
बधीर.
हा, तेच ना. बिचारीनं लसूण सांगितलं तरी.
आता तुम्ही सांगा, लसूणच्या मानेवर कधी बुक्की मारतो आपण?
हा,
हा, लसूण मारत
लसूणला
फोडायला मारतो ना.
फोडायला मग
पोटावर बुक्की मारतो, मग त्याचं पोट राहतं फुगलेलं.
पोटावर.
मग गडबड हे होते ना.
मग बस.
चला, आता सगळे बंडल प्रश्न चालू होते.
थांब थांब. तू माझ्या मांडीवर झोप.
हा
आता यांना आहे ना, यांचे हे म्हणताय आमच्या दिमागाला अशी किकच नाही बसत आहे,
हा.
हा.
तर चला आता किक बसवतो. अशी कोणती गोष्ट आहे जी कॉर्नरमध्ये एकच आहे आणि रूम मध्ये दोन आहे? लावा डोक्यात.
कॉर्नर मध्ये.
कॉर्नर.
एकच आहे आणि रूम मध्ये दोन आहे.
कोपरा.
प्रत्येकाच्या घरी, तुमच्या घरी, माझ्या घरी, सगळ्यांच्या घरी.
आरसा.
कोपरा.
डोळे.
कॉर्नर मध्ये आरसा कोण लावायला यांच्या?
डोळे डोळे.
डोळे कसं एक कसं राहील कॉर्नर मध्ये का?
कॉर्नर मध्ये. हा
कॉर्नर मध्ये एक आहे आणि रूम मध्ये प्रत्येकाच्या रूम मध्ये ते दोन आहे, तर ते कोण?
हा. फॅन नाही ना?
कॉर्नर मध्ये कोण फॅन लावल
काय असं?
सांगा आता. आता दिला दिमाग हलवायला प्रश्न तर आता हे असे पाहू राहिले.
ये मामा, ये मामा, धर बाळाला, धर बाळाला, धर बाळाला, बाळाला
भिंत भिंत.
हा,
घेऊन जा बाळ.
भिंत.
भिंत
सिंगल
भिंतच कॉर्नर आहे.
कशी भिंत? दोन भिंती मिळाल्यावर कॉर्नर होतो.
मध्ये दोन आहे. काय असेल आता?
कॉर्नर.
किट्टू दादा,
एक आहे.
किट्टू दादा,
दोन आहे. विटा, विटा नाही ना?
किट्टू दादा.
विटा कसं राहते?
पिल्लर.
ओ रिलेटेड बोला बरं का, मला ना तुम्ही झोप लावून राहिले असे.
पिल्लर पिल्लर पिल्लर.
विटा हा? काय पिलर?
पिल्लर.
रूम मध्ये दोन पिलर कुठून येतील आता?
जाऊ दे, जाऊ दे, आता हारलो, हारलो, हारलो आम्ही.
एक कोपऱ्यात एक राहतो ना.
हा.
हारले बरं, हारलेलेच राहा तुम्ही, कमेंट करा, मी उत्तर नाही सांगत.
आया.
हे असे 2 मिनिटात हारायला लागले आणि म्हणते आम्हाला अवघड विचार, अवघड विचारलं तर याच
नाही हरलो.
चालू.
ओ ओ
प्रीतम, तुम्ही एकटेच आहेत.
हो, कस काय हो?
ओ. कॉर्नर मध्ये ओ एकच येतो आणि रूम मध्ये दोन ओ
अगं चौकट घेतो ना बाई, तू प्रीतमच कस घेईन?
कधीच चाललं.
येतात.
ओ कसं काय रे माहिती?
मग आता ते जे बोलतो त्याच्याकडे येऊ का रिकाम याच्या?
कुठे हो, कुठे हो?
ओ ओ कसं काय तुम्ही घेतात ते त्यांचीच सर्कस चालू आहे तिकडे.
हे इथे मध्येच बोलणं चालू आहे.
बरं थांबा ना. ओ काय, ओ ओ कसं?
ओ सांगा ना कसं?
ROOM.
अहो, कॉर्नर मध्ये एकच ओ आहे आणि रूम मध्ये दोन ओ आहे.
हा हा
हा.
ROOM.
हा, चला आता माझा एक प्रश्न आहे.
हा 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 हा, बरोबर बरोबर.
थांबा.
विचार.
हा, आता विशाल विचारेल, विचारा.
अशी कोणती जागा आहे जिकडे रस्ता आहे पण झाडी नाहीये?
अशी कोणती जागा आहे जिकडे,
रस्ता आहे पण झाडे नाहीये.
वरती आहे आबाळ.
हा अजून पूर्ण बोल.
थांब, अजून आहे ना.
हा बोला, रस्ता आहे का?
रस्ता आहे पण गाडी नाहीये, जंगल आहे पण झाडी नाहीये आणि शहर आहे पण पाणी नाहीये.
मॅप.
<laughs> कस काय?
नकाशा. नकाशावर काय पाणी आहे पण नदी नाहीये, म्हणजे नदी आहे पण पाणी नाहीये, झाड जंगल आहे पण झाडी नाहीये.
बरोबर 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 बरोबर.
दिसतं ना जंगल आहे.
झाडे आहे, पाणी आहे, सगळं आहे.
झाडे आहे, पाणी आहे, बरोबर.
प्रिया जनावर लय हुशार आहे.
थांबा.
आता थांबा. आता बदललेले.
आता आहे ना मी विचारतो, कारण विशाल थकलाय आता विशाल.
हा
सो चला तुमच्या सगळ्यांसाठी एक
हा.
प्रश्न म्हणा किंवा काय तुमच्या हिशोबाने.
कोड.
लव खरात आहे ना, लव खरात गाडीमध्ये बसलेल्या अनिता खरातला शूट करताय,
हा
लव करा.
गाडीमध्ये बसलेल्या अनिता खरातला शूट करताय,
हा.
हा
पण तरी ऐक ऐक तेही ऐक,
ए
हा.
जेव्हा जेव्हा तिथे डिटेक्टिव्ह येतो आणि तो सगळं हे बघतो
हा हा.
तेव्हा गाडीची काचही फुटलेली नसती, गाडीची काचही फुटलेली नसती आणि कुठल्याही प्रकारे गाडी डॅमेज झालेली, कुठल्याही प्रकारे गाडी डॅमेज झालेली नसती.
शूट करतात गाडी.
तर डिटेक्टिव्ह शोधतो की अनिता खरात या गाडीतून बाहेर पळून गेलेला आहे, त्या गाडीत नाही, मग कस काय?
प्रश्न व्यक्त आहे.
स्वप्न.
म्हणजे नवऱ्याला नाही, उत्तर चुकीचं आहे. हा, म्हणजे लव खरातला हे माहिती आहे की मी माझ्या बायकोला स्वप्नातच शूट करू शकतो,
हा.
पण स्वप्नात रिटर्न व्हायला आई तुझे मॅडम.
हा
सिम्पल आहे, त्याच्यात न समजण्यासारखं काहीच नाही.
हा.
हा.
लव खरात हे अनिता खरातला, अनिता खरात गाडी बसलेला आहे, लव खरात अनिता खरातला शूट करताय, पण जेव्हा डिटेक्टिव्ह येतो तो बघतो गाडीची काचही तुटली नाही, म्हणजे ह्या जाऊन कंप्लेंट करता ना की मला शूट केलं, तर मग डिटेक्टिव्ह जेव्हा येतो तेव्हा बघतो गाडीची काचही फुटलेली नाही, गाडी कुठं डॅमेज नाही, तरी मग कसं काय शूट केलं?
आणि त्यांना शूट करतात. हा.
मग मोबाईल शूट असेल, मोबाईल ना कॅमेरा नाही.
मोबाईल शूट म्हणजे असं फेकता मारता काय?
मोबाईल असा व्हिडिओ शूट करत असतो.
हा.
आता कोणी उत्तर दिलं?
हा.
मग आम्ही दिलं दोघींना बी, दोघींना दिलं मोबाईल.
सगळ्यांनी एकमेकांनी सपोर्ट दिला. प्रश्न आहे ना, टिबल चोबल सांगितलं का असं होतं, म्हणून एकदाच सांगायचं ना.
हा. अशी कोणती गोष्ट आहे जी नाही का आपली आहे पण ते दुसरी यूज करतात आणि रोज यूज करतात?
आपलं नाव. इतना सिंपल कोण देता रे बाबा.
हा.
अशी कोणती गोष्ट आहे जी सकाळी भेटती पण रात्री नाही, आणि रात्री भेटती ती सकाळी नाही भेटत?
ए बरा. ऊन.
अशा दोन गोष्टी.
आले.
हा दे.
ऊन आणि सावली.
अशा नाही, सावलीचा काय संबंध आला?
हा. एक मिनिट हा, माझ्याकडे.
सावली तर दिवसा भेटते आणि रात्री भेटते.
हा, ते लावतो तुला.
मग रात्री भेटत तू बरं.
हे मला बरं दादा, हे मला लावतो.
अशी कोणती गोष्ट आहे हे?
ते लाव बरं दादा मला.
अशा दोन गोष्टी आहेत
थांबा, आवाज कमी करून देते.
दोन.
जी सकाळी भेटती तर रात्री नाही भेटत. एक
नाश्ता
गप्प आहे, पूर्ण प्रश्न ऐकू द्या, बोला.
सकाळी.
झोप.
आणि झोप.
ही?
दिवसा झोपती ना का तू?
हे बघा, दुपारी झोपणारे लोक बी बोलतात रात्री झोपणार नाही आम्ही, पाहिलं का?
<laughs>
विशाल पोचेल जवळ.
रात्री भेटली.
तू काय सांगितलं? दिवस.
ऊन, दिवस, सूर्य, चंद्र.
सूर्य.
सूर्य आणि चंद्र.
हा.
सूर्य सकाळीच भेटतो, रात्री भेटत नाही. चंद्र रात्री भेटतो, सकाळी भेटत नाही.
बरोबर बरोबर.
हा, सूर्यचंद्र.
मी सांगितलं विशाल गेला म्हणून ना तुमचे डोके अजून बी हँग होते.
असा प्रश्न विचारायचा जो कोणालाच नाही आला पाहिजे, फक्त ज्यांनी वाचलंय त्यालाच आला पाहिजे.
हा.
आपल्या सगळ्यांकडे अशी एक गोष्ट आहे की ती नाही का वाढत जाते, नेहमी वाढतं पण कमी होत नाही.
वय.
वय.
हा, म्हणजे आधी बोलायच्या आधीच.
एवढे सोपे सोपे कसं काय?
एवढं सोपं, एवढं सोपं काय करणार मग आम्ही?
आता अजून एक जम्बलिंग करणारा प्रश्न. मी कोण आहे? माझे खूप सारे हावभाव आहेत, माझे खूप सारे तोंड आहेत, म्हणजे माझे खूप सारे चेहरे, पण माझं स्वतःच शरीर नाही. ओळखा मी कोण? मन कुठून आलं?
खूप सारे चेहरे आहेत. तोंड, रावण, चेहरे 10 तोंड
माझे खूप सारे चेहरे, शरीर, रावणाला शरीर होत.
ऑक्टोपस,
सावलीला काय हवं? एक्सप्रेशन कशी देईल सावली?
कंगवा.
सावली तू ओळखू शकते का सॅड आहे का हॅपी आहे?
आवाज कमी, आवाज कमी करतो.
सजीव आहे का?
काय?
म्हणजे जीव आहे का त्याच्यामध्ये?
हो, मला हिंदी आणि मराठी खेळायचं नाही. जे मोकळं मोकळं आहे ते सांगा. सजीव, निर्जीव, हिंदी, इंग्लिश, मराठी हे काहीच नाही.
हवा.
या
कारण
इसे कहते आइंस्टाइन, इसे कहते आइंस्टाइन.
इसे कहते. हा, लय भारी, लय भारी,
तर फायनल आन्सर हवा आलेला आहे.
खरंच का?
खरंच
हा?
लय भारी, लय भारी, लय भारी.
जिंकले तुम्ही, जिंकले.
जिंकले, जिंकले.
जिंकले. पहिल्यांदा चांगलं उत्तर दिलेलं आहे.
हवा बरोबर बायकोचं नाव घेतलं होतं.
तिचं नाव आणि आहे.
हवा आहे, त्यांनी सांगितलं त्यांच्या ब्लॉग मध्ये.
ते तिकडचे नाही ते. हा?
अरे मी बोललो होतो ना, मी प्रत्येक गोष्टीला सिरियस होणारी ती बाई, तिला तर काहीच कळत नाही. म्हणजे ऑस्कर लेवल ऍक्टिंग जर कोणी देतोय ना, ती ऑस्कर लेवल प्रेक्षक आहे. ती सगळ्या गोष्टींना ऍक्सेप्ट करते. अरे बापरे, ती म्हणते कसं काय हवा.
नाही पण मग हे बरोबर आहे.
मग बरोबर आहे ना तुमचं?
हा? नाही आहे?
ओ बापरे, लय लवकर कळालं तुला.
नाही आहे?
एकशे एक नको नाही आमच्या घरात.
नाही?
अरे बा.
करणे काय करणे, त्यांना एवढ्या वेळ असं छातीवर अभिमान घुसला होता की अर
मग
हा, मग तेच बोलते ना मी.
मी चक्क मी कोडं सोडवलं त्यांना. बरं आता उत्तर द्या चला.
बा हा, सांगा सांगा सांगा, त्यांना पण कळलं पाहिजे. सांगा आता, एवढं सांगा.
इमोजीज.
कसं काय?
इमोशनल.
इमोजीज.
इमोजीस म्हणजे तिला विचारा फक्त काय.
इमोजी म्हणजे काय सांगा. थांबा आता, ते दिवसभर वापरता.
हा, ती म्हणली कस काय?
थांबता मम्मी आहे ना, मम्मी दिवसभर वापरता हा इमोजी.
मोबाईल.
सांगा, मोबाईल तुम्ही दिवसभर वापरता, आता तुम्ही थोडे जवळ गेले. इमोजीज,
बिजली लाईट.
लाईट, इमोजीचा आणि लाईटचा काय संबंध आला?
विचार
पप्पाला विचार.
<laughs> नुसतं एकमेकांना टुकार.
विचार विचार विचार.
पप्पाला विचारा मी सगळं.
नाही, पप्पाचा नाही वापरत, पण मम्मी वापरते माहिती
नाही.
नेट.
आहे.
नेट ते कशाला?
नाही ग.
व्हेरी गुड, आलेलं आहे.
लय जोरात सांगितलं नीट. थांबा, यांच्यासाठी पण नारळ आणि पुष्पगुच्छ. हा टाळ्या.
अरे हा.
मला शब्द नसं माहित तर.
अगं ते नाही का दिल हे
मोबाईल मध्ये ते एक्सप्रेशन देतो ना आपण,
आया. हा, रडायचं आया.
असं रडायचं हसायचं.
मग मला ते माहित नसं ना.
त्याला म्हणता इमोजी,
बावले छोटे छोटे ते
हा, छोटे छोटे. अहो, मी नुसतं पाठवते.
त्याला म्हणता इमोजीज.
अच्छा.
आताचा क्वेश्चन आहे ना, आपण दोन लेवल मध्ये जाऊ. लेवल म्हणजे काय, पहिले मम्मी पप्पाला विचारू, त्यांना नाही आलं तर मग विशाल आणि प्रियाला विचारू.
हम्म, हम्म.
हम्म.
ठीक आहे. तर तुम्ही इकडं पहा,
हा. उद्या लाख नाही आले.
किती लाख रुपये आले?
उद्या 11 वाजता कोर्टात हजर व्हायचंय आपल्याला.
हा, मग तो वकिलांचा मेसेज आला.
वकिलाचा मेसेज.
हा चल.
हा ठीक आहे, चला आता करू का? नाही तर मग परत म्हणते मी ऐकलं नाही.
हा, चल. नाही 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 नाही.
हम्म.
तुम्ही माझा भाऊ आहे, ठीक आहे, पण मी तुमचा भाऊ नाही. मी कोण?
मामभाऊ.
<laughs>
इकडं मामे भाऊ, इकडं आत्ता भाऊ. अहो पण मी भाऊ नाही ना, काही पण
भाऊ नाही, राम भाऊ.
मामे भाऊ चांगली खबर आहे.
मामभाऊ.
हा, सांग.
तू माझा भाऊ आहे पण मी तुझा भाऊ नाही.
हम्म.
मी कोण? आता विशाल उत्तर देतोय परत.
मला नाही येते.
नाही नाही येते तू का? अरे
अरे बाबा.
सिंपल आहे, बहीण. बहीण ना.
होईल कसं काय हो?
कस काय?
हिचा भाऊ विशाल, पण ही विशालची बहीण नाही, थोडी भाऊ लागणार.
हा,
वेगळा प्रश्न विचारला.
मी काय विचारलं?
अरे देवा, चुकीचं आहे हा हे.
तुझा भाऊ मी, तू माझा भाऊ, तू माझा भाऊ आहे पण मी तुझा भाऊ नाही, मग मी कोण?
हा.
बहीण ना, ऑब्व्हियसली.
बरोबर आहे, पण ते प्रश्न वेगळा.
नाही नाही, प्रश्न मग कोडं कशाला म्हणताय?
कोड कोड पुढे बरोबर.
तू माझा भाऊ आहे पण मी तुझा भाऊ नाही,
हम्म.
मग पोरीलाच भाऊ करायचा आपण.
मग मी कोण?
कोड आहे बहीण ना, बहीण आणि भाऊ असे दोन शब्द
बरोबर बरोबर बरोबर.
जाऊ दे जाऊ दे.
आहे. अरे देवा, काय खरं नाही.
आत्या भाऊ माम भाऊ.
उत्तर सांगून मी सगळे हँग.
नाही हो, बरोबर कळलं कळलं मला.
मला तर अजून कळालं.
मला कळलं कळलं.
कळला? अशी कोणती गोष्ट आहे जी एकाने दिली तर दोन मिळेल, एकाने दिली तर दोन मिळेल, पण तुम्ही नाही घेतलं तर काहीच नाही मिळणार. शिवीचा काय संबंध आला? एक साथ मी त्याच्या 5-6 सोडतो. आता 2 आणि 3 थोडं राहत.
नाही ना काना
कानाखाली
कानाखाली मी जर एक मारली त्याच्या दोन वाजणार आहे का?
टाळी एकाने दिली तर
मी तुम्हाला कशी दिली काय? किंवा अशी जरी दिली तरी थोडी.
एकाने काय असेल बाई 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 बाई.
एकाने दिले तर दोन देईल.
हा
माझ्या बरोबर विचार करणार इथं फक्त कोमल आहे, बाकी कोणीच नाही.
हा बरोबर आहे. बरोबर तुमच्या उत्तर.
कोमल असते तर ऍटलिस्ट ती उत्तर देऊ शकली असती.
हा
घ्यायचंच नाही आपल्याला असं.
ती गोष्ट कोणती तो मेन मुद्दा आहे.
गोष्ट कोणती?
दादा भाऊ झोपतो मी, गुड नाईट सगळ्यांना. यांना काय उत्तर येत नाही, असं वाटतं यांची तोंड पाहून मीच पडत पडलोय काय.
थांबा थांबा.
अहो विचार करायला लागत राव.
मला आता खरं विचार विचार हे तरी काहीतरी विचार नाही येतो, असेच बसले. हो आता काय उत्तर येत ते.
नाही नाही.
बरं चला, मी तुम्हाला आहे ना,
धान्य.
मी तुम्हाला दोन ऑप्शन देतो, ठीक आहे?
हा
त्याच्यापैकी उत्तर सांगा. एक म्हणजे मी उत्तर दिलं आणि एक म्हणजे मी उत्तर नाही दिलं.
हा
अरे देवा, आसमान से गिरा और खजूर में अटका असं झालं.
तेच तेच झालं.
आता त्यांना ती चॉईस बी कळाली नाही काय चाललंय ते.
उत्तर दिलं आणि नाही दिलं.
आता मी आहे ना जेवढे शब्द बोललो ना नंतर त्याच्यात मी उत्तर सुद्धा दिलं यांना.
हा.
आता माझ्या बायकोकडे कॅमेरा नाही जाऊ शकत नाही तर तुम्हाला ती बी दाखवली असती मी.
जीभ तोड. अरे बापरे. उत्तरच का हो?
अहो मी उत्तर दिलं ना. काय काय उत्तर सांगा ना मग उत्तर.
उत्तरच असन, उत्तरच असन. हा? ऐ, तुला इथे सांग ना. हसतो कशाला?
त्याला कुठं काय येतं?
हा. हसतो कशाला? सांग.
चला सांगा लवकर,
सांग ना रे बाबा, सांग ना.
काय
एखादं तुझी.
नाही तर 5 करोडचा प्रश्न तुम्ही हारले.
हा
तुम्ही उत्तर द्या, जाऊ द्या.
बरं ठीक आहे, मी उत्तर सांगतो, कारण आहे ना ते सगळ्या लय वेळ घेतला मला.
लय हा ना.
हा.
दादा सांग.
उत्तर आहे ऑप्शन म्हणजे चॉईस. मी दिलं तर दोन दिल्या ना तुम्हाला चॉईस, पण तुम्ही एकही नाही घेतली.
हा
एकाने दिली तर ते दोन, त्याला म्हणतात चॉईस.
हा चॉईस.
उत्तर आहे चॉईस.
हा.